नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 1 September 2025, वार सोमवार, दुपारचे वाजले जवळपास 3 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आवक मापात आहे. 3 वाजेचा जर विचार केला दररोजचा तर आवक एकदम मापात आहे आणि बऱ्यापैकी उठाव पण चांगला आहे. मित्रांनो, बाजारभावाची आजची परिस्थिती तुम्हाला परत बदलणारी दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला लोकल मालाचे, गुवाहाटी मालाचे आणि एक्सपोर्ट मालाचे सगळे बाजारभाव आपल्या या व्हिडिओत बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव 108 शाहू, आर्यमान 2048चे बाजारभाव. शाहू मित्रांनो कमीत कमी येते, त्याच्यामुळे शाहूला चांगले बाजार आहे. म्हणजे जर 500 रुपये जर आर्यमान चालू असेल तर 100 रुपयाचा फरक राहून 600 रुपयापर्यंत शाहूला मागणी मित्रांनो. तर अशा प्रकारची आत्ता मंडी परिस्थिती, दोन लाईनी पण पूर्ण नाही, बाजारभावाची परिस्थिती आहे पण आज बदलेले. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठला माल आहे?
कुंभारी.
कुंभारी. आर्यमान.
अरे मान, अरे मान.
काय रेट चालू आहे आजचे?
हा.
आजचे काय रेट चालू आहे?
ते चालू होता 450, 500.
लोकलचे?
लोकल चालू आहे 450 पर्यंत.
450. गुवाहाटी?
गुवाहाटीचं काय 471, 500.
बर, तुमचं मागितलं का?
माल पाहून, माल पाहू ना.
नाही, दुसऱ्याने कोणी? ठीक.
मग दे.
काय भाव मागितला?
कोणता?
लय जड माल हो.
450.
450. कुठला दादा मला? कुठला माल आहे? जोपूळ. गुवाहाटीला का लोकलला?
गुवाहाटीला.
ठीक.
ते जातो का?
नाही नाही, 650 होईल का?
अरे यार, नाही, एवढी रेट नाही माझ्या बाप्पा. आलं याच्यावर तर देऊन टाक.
मला 550ची पावती देऊन जाईल एक जण.
ते एक्सपोर्टवाल्याने दिली.
हा, मग एक्सपोर्टच माल आहे ना आपला.
जाळ्या किती?
26.
501 रुपये.
501 रुपये लोकल मध्ये.
621 लावाल का तुम्ही?
लोकल आहे, ऐकू घे.
तिकडे गेले ना तुम्ही आता 500 450 तुम्ही मा काटा काढशाल.
नाही नाही नाही, काटा काढायचं नाही.
नाही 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 होणार एवढं.
जोपूळ कोणतं इथलं पाटील बाबाचं? ठीक. 550 कोणतं बांगल्याच दिले का?
नाही, एक्सपोर्ट वाले मागे.
हा बांगला. ठीक.
ते काहीच दिलं करण भाऊ.
दीक्षी.
हा,
काय भाव मागितले आज?
521ची पावती दिलेली.
बांगला.
बांगला.
ठीक. लोकलला?
लोकलला नाही मागितलं अजून.
ठीक आहे. काय आता मागतील पा NS.
ते बांगलावाले, ते पण बांगलावाले.
500.
बांगलाच आहे का तुमचं पण?
हा, ते पण बांगला आहे.
लोकल के बांगला है?
नाही, लोकलला येते.
लोकल बोल के बांगला में डालते.
हा,
लोकल माल बांग्ला में डालेंगे यार.
500 रुपये मागितले. तुम्ही किती सांगितले?
600 रुपये.
600 रुपये पर्यंत. आर्यमानच आहे ना?
हो, नाही, 160 यार मान.
काय बदल वाटतो 108 आणि आर्यमान मध्ये काही बदल आहे?
160 मध्ये माल आहे ना, साईज चांगली आहे अरे मानपेक्षा.
मालाची साईज चांगली आणि सेटिंग कसं काय?
हो, आणि ॲव्हरेज पण, ॲव्हरेज सेटिंग पण आहे ना, ॲव्हरेज पण चांगलं आहे.
हा ना, साईज चांगली भेटते 108 मध्ये.
हो, साईज हो.
बाकी काय मेजर प्रॉब्लेम 108ला?
नाही, बाकी नाही काही.
विशेष काही नाही भाऊ एवढा.
विशेष काही नाही.
ठीक. आर्यमानचं तर काही नाही.
वो क्या लगा दूं बोलो?
तेव्हा शेट येऊन पावती पाहते, त्यांना दाखवून देतो आता. लय मोठ्या माणसाची पावती, त्याच्यामुळे तुझी ठेवली गडी घालून.
हाँ भाई,
ते आता साईडला ठेवतो, लय ताण होईल मला.
मैं क्या लगाऊं?
लगा 550 लगा, चल फिर.
21। अपना काम तो देखा तुम।
तेरे लिए 50 कम किया.
<laughs> जाओ 21 रुपये।
नहीं, 51.
चल लगा रे लगा,
देओ देओ.
दे दे जान दे, चल शिपली गल.
541.
उधर जाके कितना काटेगा आज?
तब्येत काय म्हणते तुमची, बरी ना आता?
कल ज्यादा काटा इसलिए बोल रहा है ना.
बरी बरी.
जाओ.
चला चला करण भाऊ, येऊ का?
जाऊ द्या. हा या. 541 रुपये. किती लावले डबल एमनी?
I love you.
क्या कितनी बार लिखा?
किती?
551.
551.
हाँ, खाली होने वाले किड़का होवे, किड़का होगा, कट होगा.
खाली होने वाले.
सिर्फ चांगला माल है इनका, कोई कट नहीं होगा, एकदम एकदम भारी माल है इनका.
मी आता पावती करणार नाही, काहीच करणार नाही. आणि तिकडे भावही कमी कर झाला नाही पाहिजे. तुमचे एवढे लोक खाली ठेवून राहिले, मी वर ठेवून राहिलो बरं का.
अरे तुम्हारा माल तो चांगला माल है यार,
चांगला आहे म्हणूनच सांगू राहिलो, गॅरंटी म्हणूनच सांगू राहिलो.
बरोबर आहे. कुठला माल आहे?
वाकी.
बाकीचा. ठीक. किती लावले माऊली?
नाही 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 ना, किती सांगितलं?
475 रुपये कर्जा खाली करता, 475 रुपये.
हा, 475 नाही,
डायरेक्ट गिरवी पट्टी जो
550 खाली करा.
बंगला वाले ले रहा है, बंगला वालों को दे रहा है.
बांगल्याला द्यायचं आहे ना, बांगल्याचा माल आहे ना.
चांगला माल.
हा, अरे मन मात्रवाडी.
कुठला माल आहे आपला?
कधी कितवा कुठं आहे?
सहावा.
काय अपेक्षा?
600 रुपये सांगितलं.
चांगलं आहे.
600 रुपये. 600 सांगा ना, 600.
लाव 471.
हा,
चालू आहे.
पूर्ण माल 100 जाळी असा निघेल कलर सहित.
किरण काय केलं?
511 रुपये खाली लोकल मध्ये. और.
कितना?
551. 551. माल देख लो, माल देख लो, खाली होगा तो ले लो.
511, 511 रुपये.
माल कुठला काका?
ऐसा माल है नहीं, पिलका नहीं है, टिपका नहीं है, ऐसा ही. 551 लगाओ, लेके जाएंगे.
कुठला माल आहे? गाव कोणतं?
नहीं, हाँ,
गाव गाव.
मनमाड.
521 पलटी है गुवाहाटीमध्ये.
521.
हाँ, नहीं, 551 लगा. तुम दो किसी के लिए क्यों? माल देख लो, ऐसा है पक्का. नहीं.
भाऊ किती आहे?
13 प्रो.
ये साडे
लोकलला जायचं का एक्सपोर्टला जायचं?
लोकल.
काय लावायचं लोकलला?
सांगा ना तुम्ही योग्य.
हे एक्सपोर्ट वाले उभे होते म्हणून विचारलं.
नाही, ते त्यांच्याकडे आता.
तेव्हा पलटी आहे, पेमेंट कॅश लगेच. काय लाव?
551 लाव.
तुम्ही एक्सपोर्टचे रेट सांगू राहिले लोकलला, असं झालं.
नाही ना, पण पलटीच्या हिशोबाने माल पहा तुम्ही, माल सुपर आहे, नवीन माल चालू आहे.
501 रुपये लावू. हो, माल चांगला आहे ना. 475 रुपये लावू लोकलला.
नाही,
मग फायनल. ब्रँडेड माल आहे, 60 नाही, आमचं काम आहे ब्रँडेड आहे.
फायनल 541 लावा फायनल.
501 रुपये लावू.
लोकल आहे आपला. हा, हा?
किती भाऊ लोकल? किती?
साठ जाळी.
काय लावायचं बोल,
550.
द्यायचं बोल.
यायचंच 550.
501 लावू का?
नाही.
हा, मग किती कॅरेट आहे?
नाही ना, 60 जाळी.
11 रुपये लावू का? 11 21 लावू का? लोकल मध्ये जायचंय.
लोकल मध्येच ना, आम्ही लोकलच चाललोय.
होय, जाय लगेच. हा का 31 रुपये लावू का?
541 लावा, चला जाऊ दे. 541.
बोवणीचा वक्कल आहे.
अहो बोनीच मग आता तुम्ही 10 रुपयाला काला घाबरा
जाय
ध्यान करून जायचं चला.
त्या, कशाला घाबरा त्या?
जाय, चल. गेटच्या समोर पहिला वक्कल, चला.
541 रुपये.
गेटच्या समोर पहिलाच गाळा. जाऊ द्या.
HG
local आहे बरं का.
लोकल लोकल जाय.
हा, परत माशाला असं.
दरसवाडी आर्यमान. मीडियमला काय भाव मागितलं? मीडियम
त्यांना मागू राहिले 450. 400.
450. आणि याला मोठ्याला?
मोठ्याला 500 रुपये.
ठीक, मागितला का 500? का तुम्ही सांगितलं? तुम्ही सांगितलं 500.
त्यांचं चालू आहे 81, 481, 85.
ठीक आहे,
काय नाही, आज थोडं ओरडलं चालू आहे.
ओके, चालेल. चला, मीडियमला 4.5 पर्यंत मागितला. हा 481 71. हो भाऊ, कोणती व्हरायटी आपली?
अरे माने.
अरे मानी. कसं काय प्लॉट, कसं काय सध्या?
प्लॉट चांगला आहे ना अजून.
अजून चांगले प्लॉट. किती कुठं चालू आहे साधारणतः आता?
आता आठवा कुठं आहे.
आठवा. ओके, चालेल चालेल. नंतरच्या काही लागवडी परत चालू होणार आहे?
नाही, लागवडी नाही.
नाही ना? चालेल.
ही गोल्टी का?
हा, ती गोल्टी.
काय भाव दिले?
ही 441 लावली.
हा.
ही 461 रुपये.
ठीक आहे, 441, 461. गोल्टीला काय चालू आहे काका आजची रेंज?
गोल्टी तर राहील 250 रुपये राहील.
200, 250.
हा, 250, 225, 250.
ठीक आहे. परिस्थिती काय वाटते?
परिस्थिती चांगली आहे, काय अडचण नाही.
4.5, 5.
कमी नाही होणार काही, भाव कमी नाही होणार काही.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
तुला पहिली जी बनवली ती पट्टी बनवून
जी पहिले दिली ना त्याच्यात खाली.
ती पट्टी बनवून
नाही म्हणा. हा, कोणी येणार, कोणी कोणी येडे आहे काय?
माऊली, कुठला माल आहे आपला? माल कुठला आपला? खडकजांब. ठीक.
जवळचे.
हा, farm asset. किती लावले?
571 रुपये एक्सपोर्ट.
एक्सपोर्टला.
ए, जाय ना आता, त्याला सांगावं लागत काय?
काही नाही हो.
मग जाय. जाय वय. दुसऱ्यापेक्षा तर काम चांगलंच आहे ना आपलं.
काय भाव लावले दादा? किती लावले मीडियमचे?
या बा. आता हा माल आहे ना, 900 रुपयापासून सुरू आहे.
हां. बरोबर.
हा?
हां.
आता हा माल तर आता शेवटचा पुढं आहे.
हां.
300, 350 रुपयाची पावती ती.
शेवट आले का तुम्ही आता?
नाही, अजून एखाद दोन वेळेस.
10 लाख रुपये झाले हे पण सांगा.
नाही.
10 लाख झाले, 7, 7.5 लाख झाले ना?
अंबानी झाली.
नाही, जे झाले ते सांगा. 7, 7.5 लाख रुपये झाले ना?
अंबानी झाली, अंबानी.
मग काय पाहिजे आता? जर एकर मध्ये 7 लाख रुपये झाले, काय पाहिजे?
मी काही असं काय करू?
नाही, एका ना ते हे नाही नाही
नाही, हे पण विकाल, हे पण विकाल, हे पण विकाल, काय अडचण.
बरं का? वहिनीला अजून दुसरं.
वहिनीला व्हिडिओ पोहोचला आता.
वहिनीला.
300 रुपये मागितलं की का 350?
350 रुपये.
ठीक आहे, शेवटच जवळपास शेवटच आहे आता. कुठले? शिंदबायाचे. प्लॉट आहे का नंतर लावेल परत लागवडी?
चांगली.
आणि चालू होणार आहे आता?
एवढे नाही लागवडी.
हा.
टेम्परवारी एवढं काही.
म्हणजे?
आमच्या सारे कांद्यालाच भेटा.
हा, त्याच्यामुळे लेटचे जास्त प्लॉट नाही बस. बरं, ठीक आहे, ठीक. शेट, काय चालू आहे आजची मंडी परिस्थिती काय चालू आहे?
चांगली आहे आजची.
तरी सरासरी?
सरासरी 4.5, 5.
हो, 4.5 ते 5 रुपये.
तुम्ही जाते.
अरे, खाली व्हायचा भाव येतो.
अरे वहाँ पे पलटी, वहाँ पे 20
हा, 10-20 कमी नाही करायची.
चला.
चाय पी के जाओ उधर.
500 रुपयाला चला त्या पावती लगेच जातो.
525 एक्सपोर्ट वाले ले रहे 500, 511.
नाही हो, चालू आहे, हे चालू आहे लोकल, ते चालू आहे आता 550च्या पुढे पावती.
क्या बोलू?
600 रुपये देणार.
400.
नाही.
61 रुपये. फिर क्या हुआ जाने का? फाइनल बोलो, फाइनल बोलो.
नाही, खाली केरळ गेलो तिथं परत हे करत्या.
काय करते?
5, 25, 10, 20 गेल्या गेल्या पहिल्या धुरात राहत्या.
होगा तो भैया हर जगह करते.
हं?
छिड़का सड़का होगा तो हाँ बोलो.
511 लावणार.
नहीं.
511 रुपये लावा, चला.
461 रुपये उठा दो.
511, 511 पावते आहे. चल जाऊ दे, आमच्या ड्रायव्हर मामांचा शब्द.
कोई बात नहीं.
हा, चला, 500 द्या.
माल कुठला दादा आपला?
माल देशमाने.
देशमानी येवला.
येवला.
ठीक आहे. प्लॉट कसं काय तिकडं?
प्लॉट बरी परिस्थिती.
व्हरायटी अरे म्हणे 160 आहे.
अरे म्हणा, अरे म्हणा.
ठीक आहे. आणि नंतर लागवडी कसं काय आत्ताच्या चालू होणार आहे?
मागच्या कमी आमच्याकडे.
कमी आहे ना? ठीक आहे. आता याच चालू आहे या बऱ्यापैकी.
चालू आहे.
ओके, चालेल चला.
एवढं संपला का संपला विषय.
हा ना, ठीक आहे, धन्यवाद. काय भाव दिले? 521 कोणता, 460 कोणता?
521, 460.
लोकलला का?
लोकलला.
ठीक आहे.
लोकलचं काम आहे.
कुठले दादा?
काम कसं?
नारायणगाव.
काम कसं आहे विचारा त्याला.
कसं आहे? चांगले आहे ना? एक रुपया कमी नका करू.
नाही, वांधा नाही, काही नाही.
एक रुपया कमी नका करू तिथे गेल्यावर.
कमी झाला आजपर्यंत?
नाही, काहीच नाही, नाही झालं, काहीच.
बर.
विचारून घ्या.
बाबा.
आला आपला.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
नारायणगाव.
नारायणगावचे वडाळी भोई. आपले माणसं आहे.
ठीक आहे, जाऊ. प्लॉट आवरत आले का ते?
नाही हो.
आता चालू झाले.
हा चालू झाला आता, सातव्या आठव्या कोट्याचा आहे.
बरं, मध्यात गेला होतो. ठीक आहे, चालेल.
माझा नंबर विचारा बरं त्याला.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. सरासरी जे लोकलचे भाव आहे मित्रांनो, चांगले माल जाऊ राहिले 400, 450 रुपये, तर 461 रुपयेपर्यंत देत आहे. आणि जे बांगलाचे माल आहे मित्रांनो, गुवाहाटी बांगला ते चालू आहे मित्रांनो 500च्या पुढं, 500 प्लस, 550, 561, 71पर्यंत बांगलाचे पावते देत आहे. म्हणजे 500, 525, 550पर्यंत खाली होतील असं एक अंदाज आहे मित्रांनो. गुवाहाटीचे चांगले रेट आहे, 500 प्लस गुवाहाटी चालू आहे. अशा प्रकारची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे टोमॅटोचा रेट काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.